जेसीबी मागं नाही घेता येणार का? नाही नाही, जेसीबी तोंड जर खाली केले तर खाली पोर आहेत, त्याच्यामुळे करता नाही येणार. सगळे खाली बसाई झाले. हे हे पूर्ण खाली बसा, तुम्ही मागच्या लोकांना दिसत नाही. गोंधळ निर्माण करू नका, खाली बसा इथले. मागचे तुमचे भाऊ नाहीत का? मग बसा खाली. हॅलो, इकडचे बस खाली, चल बसा सगळे. ही कोपरा बसवा सगळा.
हॅलो
हा ते सगळं मोकळा करतो जाता वेळेस. आता बसून त्यांना बसायला जागा नाही. ए बसा खाली, इकडचे सगळे खाली बसा. ए पोरं त्यांना सांगा खाली बसायचं, बसा खाली. अ? अरे अरे ते त्यांचं वैयक्तिक अधिकारी आहेत, असं करता येत नसतं. मी दिसन तुम्हाला, मी सगळीकडे हिंडवतो भाषण करताना, तुम्ही नका ताण घेऊ. हा, इकडच्या फक्त आपले उभा राहू नका कोणी, तुम्ही बसा तेवढे, तुम्ही खाली बसा. पन्नास जण जागा नाही मग कुंकड तरी कापऱ्या कोपऱ्यात घुसा ना, मराठ्याला जागा मिळत नाही असं होतं का गावा? घुसा इकडे, बसा खाली. चला चला, तुम्ही जागा करा नाही मागच्या त्रास देऊ नका, त्या मागच्या उभा राहा त्यांनी. पटापट बसा इकडचे, बसा खाली जेवढी जागा मिळते. दोन पायावर बसा, दोन पायावर बसा, दोन.
hello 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 hello
बसा खाली, बसा तुम्ही खाली लवकर. उशीर झालाय आपल्याला, लांब जायचंय, प्रवास जवळचा नाही आपल्याला, त्यामुळे पटदिशी खाली बसा, बसा.
hello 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 hello
मी या ठिकाणी हॅलो मनोज दादा यांना विनंती करतो, आपण
hello.
आपण आता या ठिकाणी मराठा समाजाला संबोधन करायचे. या ठिकाणी या ऐतिहासिक क्षणासाठी
हॅलो, कृपया स्टेजवर जे मान्यवर उभे आहेत त्यांच्यामुळे पाठीमागील समाजाला काही दिसत नाही.
या प्रस्तावला
स्टेजवर मान्यवरांनी खाली बसण्याची कृपा करावी.
मीडियाच्या बांधवांना विनंती आहे, स्टेजवर चढण्याचा प्रयत्न करू नका. मीडियाच्या बांधवांना विनंती आहे, स्टेजवर चढू नका.
दुसरा माईक बंद करा. या ठिकाणी या विजयाचा गुलाल आपण या ठिकाणी सन्माननीय महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे विजयाचा गुलाल आपण या ठिकाणी मनोजदादा यांना लावत आहेत. या ऐतिहासिक सुवर्ण क्षणासाठी हा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि मनोजदादा जरांगे पाटील साहेब पेढे भरवत आहेत. आपण या ठिकाणी ज्यांनी शब्द खरा करून दाखवला ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना या ठिकाणी मी मनोजदादांना विनंती करतो. मी या ठिकाणी मनोजदादा यांचा भगवा शाल देऊन सन्मान होते. मी मनोजदादांना विनंती करतो, या ठिकाणी छत्रपतींची ज्यांनी शपथ सार्थ केली यांनी या ठिकाणी मनोजदादांना मी विनंती करतो, आपण मुख्यमंत्र्यांचा शाल द्या, शाल शाल कुठे? खतगावकर साहेब शाल द्या, खतगावकर साहेब शाल. या ठिकाणी या ठिकाणी मी ज्यांनी हा शब्द पूर्ण करून दाखवला ते महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना मनोजदादा यांच्या माध्यमातून भगवी शाल देऊन त्या ठिकाणी सन्मान करण्यात येत आहे. मनोजदादा, आपण मुख्यमंत्री महोदयांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. हा, दोघांनी मुख्यमंत्री महोदयांच्या हातात एक तलवार द्या. हो, मराठ्यांची शान ही तलवार आहे आणि ज्या दोन्ही क्रांतिकारक नेत्यांनी मराठा समाजाला दिलेला शब्द पाळला, अशा दोन्ही क्रांतिकारक नेत्यांना हो आपण सगळ्यांनी आता बाजूला व्हायचंय. सगळ्यांना विनंती आहे, सर्वांनी आपण बाजूला व्हायचंय. चला चला, बाजूच्या सगळ्यांना विनंती आहे, तिकडे बाजूला व्हा. स्टेज रिकामा करा, स्टेज रिकामा करा. चला विनोद साबळे साहेब, मी या ठिकाणी जो ऐतिहासिक क्षण.